अपमानाची परतफेड ही यशानेच होऊन करायची असते, कारण शब्दाने दिलेल्या अपमानाचं उत्तर हे दीर्घकाळ अपमानास समाधान कधीच देत नाही. पण यश हे असे उच्च उत्तर असते ना, त्यामुळे लोक आपल्याला हसतात, आपल्याला अभय करतात, तेव्हा कधीच मनात राग ठेवायचा नाही. आपण आपलं काम करत राहायचं, मेहनत करत राहायची, कारण यश हे इतके मोठे उत्तर आहे ना, ज्या लोकांनी आपल्याला अपमान केलेला असतो ते लोक आपल्याला कौतुक करतात. म्हणून अपमान कधीच विसरायचा नाही. म्हणूनच अपमानाचं उत्तर हे यशानेच द्यायचं असतं.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर स्वागत आहे एक छोट्याशा ब्लॉगमध्ये. आज ना आजचा छोटासा ब्लॉग मी बनवते. म्हटलं चला आज मी जाणार आहे आदमापूर या ठिकाणी बाळूमामाचं दर्शन करण्यासाठी. तर तुम्हाला पण माझ्या ब्लॉगद्वारे तुमचं पण दर्शन होऊन जाईल म्हणून म्हटलं छोटासा ब्लॉगसुद्धा बनवू. आमची फुल फॅमिली आता आम्ही चाललेलो आहोत. आदित्य सर पण आपल्यासोबत आहेत. मस्तपैकी आम्ही गाडीतून चाललेलो आहेत आणि सकाळची ही माझी मॉर्निंग इतकी छान आहे ना, तर आजचा दिवस माझ्यासाठी खूप लकी आहे, कारण मी आज आज मामांना भेटायला चालले, म्हणजे बाळूमामांना भेटायला चालले. आज त्यांचं दर्शन करणार आहे. मला खूप छान वाटतंय. आजचा दिवस माझ्यासाठी खूप लकी आणि खूप छान आहे. तर तुम्ही पण माझ्या ह्या ब्लॉगद्वारे दर्शन करा. मी तुम्हाला छोटे छोटे अपडेट देत राहीन माझ्या ब्लॉगद्वारे. मी कुठं पोचले, काय कशी चालले, दर्शन कुठं करते आता, कुठल्या म्हणजे मी आता कोल्हापूरला पण जाणार आहे, तर ते पण तुम्हाला मी दाखवेन माझ्या ब्लॉगद्वारे. तसं आता सकाळचे वाजलेले आहेत सहा, साडेसहा वाजलेले आहेत आणि मी मस्तपैकी अशी चाललेली आहे. मी अशी रेडी झाले, मी साडी वगैरे नेसले. आमच्या साहेबांनी ट्रॅव्हलिंग करायचं आहे म्हणून त्यांनी काय ड्रेस वगैरे चेंज नाही केलेला. ते आता पुढे म्हणजे कोल्हापूरमध्ये गेल्यानंतर ते चेंजिंग वगैरे करतील मस्तपैकी. तर चला मस्तपैकी तुम्ही पण माझ्यासोबत एन्जॉय करा. चला पुढचे अपडेट मी तुम्हाला देत राहीन.
तर आम्ही आता हा कात्रजचा बोगदा पण पार केलेला आहोत आणि आपण चाललेलो आहोत मस्त सगळेजण एन्जॉय करत, मस्त वातावरणाचा आनंद लुटत आणि खूप छान वाटतंय, कारण आज आम्हाला बाळूमामाचं दर्शन होणार आहे म्हणून, कारण घरची सर्व फॅमिली हॅपी आहे आमची आणि मी पण एकदम खुश आहे. आणि ह्या वातावरणाचा आनंद घेत आम्ही आता सर्वजण चाललो आहोत. कधी पाऊस कधी ऊन असं चालू आहे. आता तर थोडासा पाऊस पडतोय मगाशी तर खूप छानसं कोवळं कोवळं ऊन पडलं होतं, कारण आम्ही लवकरच सकाळी बाहेर पडलो होतो, त्याच्यामुळे ल मस्त वातावरण होतं. आणि आता आम्हाला आमच्या गाडीमध्ये टाकायचं होतं पेट्रोल आणि सी एन जी पण भरायची होती. आणि आम्ही आता टाकी फुल करून आम्ही आता आमच्या दिशेने आता निघणार आहोत. तर आमचे साहेब बोलले तुला काही खायचं असेल तर तू खाऊन घे, कारण की मध्ये कुठे आपल्याला थांबायचं नाही. म्हणून आम्ही ह्या हॉटेलवरती थोडंसं काहीतरी चहा पाणी घेण्यासाठी थांबलो, कारण की मला जास्तीत जास्त बाहेर आल्यावर मिसळच आवडते, म्हणून मी मिसळ घेतली आणि मस्त आमच्या प्रवासाला आम्ही सुरुवात केली. तर आम्ही चाललो होतो आता जाणार, पहिल्यांदाच जाणार होतो बाळूमामाला. आणि नंतर मग आम्ही दुसरे आणि देव करायचे होते आम्हाला, देवदेव करायचे होते. खरं टाइम भेटला तर हे सर्व काही विचार पुढचा करणार होतो आणि त्याच्यामुळे पहिल्यांदा तर दर्शन घेऊन येऊ, मग नंतर न कुठे आणि काय जायचं हा विचार करायचा म्हणून आम्ही असं प्लॅनिंग केलं होतं. आणि अमर बघा, अमरचं गाडीत बसलं तरी सुद्धा त्याचं एडिटिंगचंच काम चालू आहे, कारण की तुम्हाला तर माहिती आहे आपला दुसरा पण चॅनेल आहे, त्याच्यावर पण आपले व्हिडिओज असतात, तर आपल्याला डेली तिकडे एक एक व्हिडिओ अपलोड करावेच लागतात. आणि आता आम्ही जर गावी गेलो तर आपल्याला संध्याकाळी तर व्हिडिओ आपल्याला लाईव्ह करायचा असतो, तर तो होणार नाही, म्हणून तो पहिल्यांदाच आत्ता बसल्या बसल्याच तो व्हिडिओ एडिट करून संध्याकाळचा संध्याकाळची तयारी त्याची चालू आहे. तर मस्त असं ऊन आलेलं आहे बघा. आता मगाशी तर पाऊस पडत होता, खरं आता जस्ट ऊन पण आलेलं आहे. म्हणजे ऊन पाऊस ऊन पाऊस असं चालूच आहे ह्या साईडला. आणि छानसं वाटतंय, एकदम वातावरण थंड झालेलं आहे, सगळीकडे हिरवळ बघू शकता, एकदम छान वाटतंय. गाडीतून जाताना हा आनंद एक वेगळाच वाटतो. सर्व बघू शकता डोंगर सुद्धा इतके छान दिसतायत ना की मस्त वाटतंय, की एकदम निसर्गाचा आनंद घ्यायचा म्हटलं ना तर खरंच असं फिरायलाच पाहिजे आणि फिरायलाच पाहिजे मित्रांनो, कारण की घरी बसून आपल्याला हे काय सर्व दिसणार थोडी ना. आता फिरायचं म्हटलं तर आपल्याकडे गाडी पण पाहिजे. तर तुम्हाला तर माहिती आहे मी सेकंड हँड गाड्यांचे व्हिडिओ बनवतो, तर तुम्ही तर फोर व्हीलर घ्यायची असेल ना तर तुम्ही नक्की माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करत जा, कारण की मी तुमच्यासाठी ना इतक्या छान छान गाड्या दाखवत असते, कमी बजेटच्या गाड्या दाखवत असते, एकदम ज्याला सर्वसामान्य माणसाला घेता याव्या अशा सुद्धा गाड्या दाखवत असते तिथं. तर तुम्ही त्या पण चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि ह्या चॅनेलवर जर नवीन असेल तर याला पण सबस्क्राईब करून ठेवा, कारण की छोटे मोठे इकडे पण मी अपडेट देत असते, कारण मी कुठं जाते काय करते ह्या सर्व गोष्टी ह्या चॅनलतर्फे थोड्या थोड्या सांगत असते. कधी कधी मला इतका वेळ भेटत नाही एडिटिंगला किंवा व्हिडिओ शूट करण्यासाठी, तर मी कधी असा टाईम भेटला तर करत असते थोडं बहुत, माझं पण खुश होतं आणि मला पण आवडतं ब्लॉगिंग वगैरे करायला. तर काय करणार, <laughs> टाईमचं लिमिट असतं, टाईम भेटत नाही, घरची कामं पुन्हा हे ते सर्व काही भरपूर काही असतं त्याच्यामुळं. तरी पण मी तुमच्यासाठी प्रयत्न करत राहणार आहे. एक तरी आठवड्यातून एक तरी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आणि नेहमी ह्या चॅनलवरती काही ना काहीतरी छोटे मोठे अपडेट तुम्हाला देत राहणार आहे. तर पहा जरा तुम्ही पण कसे मस्त वाटते इकडे फिरायला आलात तर तुम्ही नक्की हा आनंद घ्या. मस्त वाटते, खूप छानसं वातावरण झालेलं आहे. आणि तुम्ही पण नक्की बाळूमामाला या, दर्शन घ्या, कारण तिकडे दर्शन घेतलं ना तर खूप मस्त घरात वातावरण होतं. घरात काही घरात कुठलीही भांडणं किंवा कुठलंही तुम्हाला काही कमी पडणार नाही. इतकं छान प्रसन्न वातावरण राहतं ना की बस. म्हणून माझी तर आता ही बाळूमामाची तिसरी या चौथी फेरी आहे, मी जाती आहे. मला खूप चांगला अनुभव आलेला आहे. तर तुम्ही पण नक्की जा, कारण की बाळूमामांचं दर्शन घेतलं, त्यांचा आशीर्वाद घेऊन आलं ना तर खूप छानसं आपल्या घरामध्ये वातावरण निर्माण होतं. तर तुम्ही पण नक्की जा. आणि आमचे साहेब पण मला काही काही गोष्टी सांगत आहेत, मी पण ऐकते, मी पण बोलते त्यांच्यासोबत. आणि ह्यांना अजून इतकं काय ब्लॉगिंग वगैरे जमत नाही, त्यांनी कधी असं यूट्यूबवर कधी रील्स वगैरे कधी बनवल्या नाही, कधी त्या यूट्यूबवर असे जास्त बोलले नाही, कधी लाईव्ह असं त्यांनी कधी काहीच केलं नाही, तरी त्यांना काही असं जमत नाही. मी शिकवत असते काही काही गोष्टी, तर त्यांना भीती वाटते ह्या गोष्टी करण्यासाठी. आणि मला आवड आहे रील बनवणं, व्हिडिओ बनवणं, म्हणून माझं काही ना काही तर चालूच असतं यूट्यूबवर, इंस्टाग्रामवरती, हे काहीच ना काहीतरी असं मला आवडतं बनवण्यासाठी, म्हणून मी बनवत असते. तर तुम्ही पण ना एक तुमचं पण चॅनेल वगैरे असेल ना, छोटे मोठे व्हिडिओ या असे काही ना काहीतरी तुम्ही अपलोड करत राहा. एक ना एक दिवस तुम्हाला नक्की यश मिळेल आणि नक्की तुम्ही पण एक यूट्यूबर असाल. नक्की तुम्ही पण बनवत राहा, तुम्ही पण नक्की व्हिडिओ असे शेअर करत जा, चांगलं चांगले व्हिडिओ चांगले काही ना काहीतरी असेच टाकत जा. तर ना खूप छान वाटते बघा तुम्ही. हा रोड ना मी तुमच्याशी गप्पा मारण्यातच संपवून टाकला, कारण की ह्या इतकं वातावरण शांत आहे ना की तुमच्याशी नुसतं बोलत राहावं असं वाटतं आणि असे व्हिडिओ तुमच्यासाठी शूट करत राहावे असे वाटतात. तर नक्की हा तुम्ही पण ब्लॉग लास्टपर्यंत बघा, कारण मी जाणार आहे ना आदमापूरला, तर तुम्हाला पण तुमच्या देवाचं दर्शन होईल. कारण की मी पण तिथं आतमध्ये जर कॅमेरा मला असं जरा अलाउड केलं तर मी पण तिथलं थोडंसं कॅप्चर करेन आणि तुम्हाला दाखवेन.
तर चला आमचे साहेब आता माझ्याशी गप्पा मारतात, त्यांच्याशी थोडंसं बोलते, कारण मी कंटिन्यू मोबाईल पकडूनच होते. त्याच्यामुळं साहेब आमचे म्हणतात अगं मी आहे सोबत तुझ्या, माझ्याशी पण थोडंसं बोल, म्हणून त्यांच्याशी गप्पा मारत जाते. कारण गाडीमध्ये बसल्यानंतर ना त्यांना लागतं म्युझिक ऐकण्यासाठी, आणि मला म्युझिक का लावत नाही मी, कारण की मला तुमच्याशी गप्पा मारायचं असतात म्हणून मी म्युझिक वगैरे गाडीमध्ये लावत नाही. म्हटलं तुमच्याशी जरा गप्पा मारत गेल्यानंतर माझ्यासाठी पण चांगलं, मला पण चांगलं वाटेल आणि तुम्हाला पण छान वाटेल, म्हणून मी तुमच्याशी गप्पा मारत होते. आता आमच्या साहेबांशी थोडं गप्पा मारत होते आणि आता साहेब आमचे आता जरा खुश झाले बघा, ते आता हसायला लागले, कारण मगापासून <laughs> बोलत नव्हते, मीच गप्पा मारत बसले होते. तर मी आज ही अशी साडी घातली होती. आता ही गेल्यानंतर तिकडे चेंज करणार, कारण मला जायचं माझ्या माहेरी कोल्हापूरला, तिथून आईला घ्यायचंय आणि आईला घेऊन मग आपलं आदमापूरला दर्शनासाठी जायचंय, कारण आम्ही तिघंजण आहोत. आई पण बोलली मी येते, म्हणून जाता जाता तिला घेऊन मग आम्ही निघणार आहोत. आणि आपण आता ना पोहोचलेलो आहोत कराड या ठिकाणी. तर इथे ना थोडीशी ट्रॅफिक होती, कारण रोडचं काम पण चालू होतं, त्याच्यासाठी ना भरपूर अशी ट्रॅफिक ह्या साईडनं लागली होती. काय तुम्ही तर बघताय तर सगळीकडे तर रोडचं काम वगैरे चालू असल्यामुळे ना इकडे तिकडे ट्रॅफिक होतेच. तर मी कराडमध्ये आता पोहोचले. आता इथून ना डायरेक्ट आपल्याला जायचंय कोल्हापूरला, त्याच्यामुळे ना आम्ही आता थोडे कुठेच थांबणार नाही, लवकरात लवकर निघणार आहोत, कारण की लवकर आम्हाला जायचंय आणि लवकर परत सुद्धा यायचंय. त्यासाठी त्याला इथे बघू शकता आता रोड पूर्ण मोकळा आहे. आता आम्ही मस्तपैकी भरभर जाणार आणि लवकर पोहोचेन. तर काय आता माहित नाही असं का झालं आमच्यासोबत, कारण आम्ही जेव्हा हवे हवेवरनं येत होतो ना त्यावर आमचा झाला टायर पंक्चर आणि ही अशी आमची तारंबळ उडली. आमचे साहेब बघा काय काय करतायत, स्टेपनी वगैरे काढतायत आणि ह्या सा फुल टायर आमचा फुटलेला आहे की हवा गेली काहीच समजत नव्हतं. आणि आमचे साहेब आता थांबलेले आहेत, कारण अमर ना ते टायर पंक्चर काढणारे आहेत ना, पंक्चर काढणारे त्यांना घेऊन येण्यासाठी गेला होता, म्हणून ते वाट बघत थांबले होते. आणि ते काका आले, ते जे की स्टेपनी वगैरे घेऊन आले. हे बघा आम्ही रोडलाच थांबलेलो आहोत आणि इतकी धावपळ काय समजतच नव्हतं हे अचानक कसं काय झालं आमच्यासोबत काय. आणि जरासा आमच्या ह्या गाडीचा टायर पण वीक होता, त्याच्यामुळे तो पंक्चर झाला. आणि आमच्याकडे स्टेपनी होती खरं, आम्ही स्टेपनी लावण्यासाठी, पण आमच्याकडे जॅकचा प्रॉब्लेम होता म्हणून आम्ही ते काय हे केलं नाही. आमच्या साहेबांनी अमरनी हे दोन्ही म्हणून त्या दोघांनी लवकरात लवकर स्टेपनी वगैरे चेंज करण्याचं काम केलं. अमर इकडे ह्या साईडला थांबला होता, त्याचं पण शूट चाललं होतं, कारण तो त्याच्या चॅनलला पण व्हिडिओज वगैरे बनवत असतो, मग त्याला पण काही ना काही तर अपडेट द्यायची असते आपल्या व्ह्युअर्सना, म्हणून तो पण व्हिडिओ बनवत होता.
आणि ते काका आले होते ना, ते आणि लगेच पट करून आम्हाला पंचर पंचर नव्हता टायर, स्टेपनी चेंज करायची होती, कारण तो टायर ऑलरेडी खराब होता, तो तो फुटला होता. आमचं नशीब खूप चांगलं होतं म्हणून आम्हाला काहीच झालं नाही, काही प्रॉब्लेम नाही झाला. असं काही म्हणजे बघा टायर पूर्ण फुटलेला आहे. त्यामुळे तो शूट करत होता म्हणून मी पण थोडंसं शूट केलं त्याला. आणि आपला स्टेपनीचा टायर टायर आता ते काढून पुन्हा बसवणार आहेत, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही, आपल्याकडे एक अवेलेबल आहे. तर हे असं कधी कधी होत राहतं आपल्यासोबत, असे प्रसंग येतात. खरे अशा प्रसंगांना आपण घाबरायचं नाही, कारण की कधी कधी देव पण आपली परीक्षा बघत असतो मित्रांनो. कारण की का आपलं म्हणजे असे होत राहतात संकट, असे येत राहतात, त्या संकटांना मात करत आपण पुढं जायचं असतं. आणि हे तर छोटं संकट होतं, काही प्रॉब्लेम नाही. खरं तुम्हाला सांगते, असे संकट येत राहतात. आमचे साहेब आता खुश झाले बघा, कारण की टायर तो ऑलरेडी खराब होता, तर आम्ही स्टेपनीचाच टायर वगैरे लावला. त्या काकांनी खूप लवकर म्हणजे लवकर पटकरून ते काम केलं आणि आम्ही तिथून निघालो आमची गाडी घेऊन. कारण की आम्हाला ना इतकी आतुरता होती बाबांना भेटायची की बस आम्हाला कधी जाईन आणि कधी बाबांचं दर्शन घेईन, मामांचं दर्शन घेईन असं आम्हाला वाटायचं. मग आम्ही आता या कच्च्या रोडने आम्हाला जायचं होतं. बघा पाणी साचले, किती खड्डे पडलेत, काय समजत नव्हतं. कारण इथे ज्यांनी आता टायर चेंज केला होता ना, त्या काकांचं इथेच ना गॅरेज होतं. कारण आम्ही त्या गॅरेजमध्ये टायर नवीन शोधणार, नवीन आहे का ते विचारण्यासाठी गेलो होतो तिथं आम्ही. कारण तिथे आम्हाला नवीन टायर एक अवलंबून करून म्हणजे एक स्वतःसाठी ठेवायचा होता गाडीचा असाच एक्स्ट्रा म्हणून, तर ते काय आम्हाला भेटला नाही. तर मी कोल्हापूरला पोहोचले आणि माझ्या आईला घेतलं आणि आम्ही आता जस्ट निघालो आदमापूरला. तर गाडीमध्ये आम्ही बसलो होतो गप्पा गोष्टी करत, आई, मुलगा माझा, आमचे साहेब, हे सगळे गप्पा गोष्टी करत आता सगळेजण निघायला लागले होते. तर बघा आमचा असा प्रवास होता, खूप छान वाटत होतं, मस्त वाटत होतं. सगळेजण एकत्र आल्यावर मस्त वाटतं. अमर चालवतोय गाडी, कारण मगापासून तो झोपलाच होता पाठीमागं, आता मस्तपैकी गाडी चालवतोय. आणि आमचे साहेब बसलेत मोबाईल बघत आणि मी बसले मोबाईल म्हणजे मी बसले ब्लॉगिंग करत. हे काय ना काय तर कोणाचे कोणाचे सर्वांचे एक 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 कामं चालूच आहेत आमचे. तर हे असा आमचा प्रवास आहे. आता आम्ही जस्ट आदमापूरमध्ये पोहोचेनच.